नक्षत्रांचं देणं काव्यमंच या संस्थेच्या माध्यमातून आठवे अखिल भारतीय मराठी नक्षत्र महाकाव्य संमेलन 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व कविवर्य, तसंच महासंमेलनाचे संमेलन अध्यक्ष मबा चव्हाण सर, संस्थापक व अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर आणि इतर मान्यवर कविवर्य आणि कवयित्री. खरं तर मला असं वाटलं की मी मुंबईमधून 6ला निघालो, 6:30 सव्वा सहाच्या आसपास, 9, 10, 11पर्यंत पोचेल, परंतु ट्रॅफिकमुळे मला उशीर झाला आणि इथे आल्यानंतर समजलं की कार्यक्रम पण थोडा उशिरा सुरू झालेला आहे. आल्यानंतर प्रस्तावना ऐकली. या नक्षत्रांचं देणं काव्यमंचचा मी सोनवणे सरांचा सहकारी आहे गेली 24 वर्ष. मी 25 वर्षही बोलू शकलो असतो, पण जे आहे ते सांगतो, कारण त्यांनी एक वर्षापूर्वी सुरू केलं होतं. आणि मग माझे मावस बंधू जे पत्रकार आहेत त्यांनी सांगितलं की अरे तू एवढ्या चांगला कविता लिहितो, यांना भेट. जर आताच बोडेकर साहेबांनी जे सांगितलं तसाच तो किस्सा माझ्या बाबतीत झालेला. आणि मला या ठिकाणी अभिमान वाटतो की मी इतर क्षेत्रात कार्यरत आहे, राजकीय असेल आणि अनेक सामाजिक संस्थांवर असेल, परंतु माझ्यातला कवीला खरा एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम राजेंद्र सोनवणे सरांनी केले आणि मी त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील. खरं तर मी एका पक्षाचा राजकीय नेता पण आहे, मी इलेक्शन लढवलेलं आहे, मी आमदारकी लढवली, कॉर्पोरेशन लढवलं आहे, तो भाग आहे तो आपण निवडून नाही आलो म्हणून इकडे वेळ देऊ शकलो. विषय असा आहे की या माणसाने माझ्यासारखी अनेक माणसं घडवली आणि म्हणून माझं या माणसावर खूप प्रेम आहे. मला खरं तर आज खूप महत्त्वाचा कार्यक्रम होता, फॅमिली कार्यक्रम होता आहे, मलाही लवकर जावं लागणार, मी त्यांची परवानगी घेईल, तरीही मी मिसेस बरोबर भांडून फक्त वादळकरांसाठी, लक्षात घ्या माझं प्रेम, मी मिसेस बरोबर भांडून, ती बोलली माझ्या फॅमिलीचा असलं तुम्ही वेळ काढत नाही, म्हणलं मी येणार, मी येणार, पण मला पुण्याला जाणं गरजेचं आहे. पण मला वाईट वाटतं की अहो ट्रॅफिक एवढं होतं, मला यायला उशीर झाला. हरकत नाही. या व्यक्तीबद्दल मला एवढं सांगायचं आहे आणि मी कौतुक का करतो, कारण याची वाटचाल या मित्राची, मोठ्या भावाची म्हणा, याची वाटचाल मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे, तळमळ पाहिलेली आहे, चिकाटी पाहिलेली आहे. आणि एखादा कार्यक्रम आम्ही घेतो ना, वर्षातून एखादा कार्यक्रम, तरी आम्हाला असं वाटतं की आपण खूप मोठं काहीतरी केलं. ही व्यक्ती दर 2 महिन्यांनी काहीतरी कार्यक्रम असतोच, मग व्हॉट्सअपला बघायचं, व्हॉट्सअपला येतं किंवा 5 रुपयाचं स्टॅम्प तिकीट लावलेलं ते पत्र येतं माझ्या घरी. म्हणजे ही तळमळ आहे ना, मी स्वतः जवळून पाहिलेली आहे. आणि एखाद्या गोष्टीला एवढं तन मन धनाने आणि 24/7 वाहून घेणं, तुम्हाला सॅल्यूट करतो मी. सोनवणे सर, तुम्ही कवी वादळ करा ना, तुम्ही आमच्या लोकांमध्ये सुद्धा, मनांमध्ये सुद्धा वादळ निर्माण केलेले आहे. आणि जेव्हा केव्हा आम्हाला कविता लिहायची इच्छा असेल, तसं आजकाल मी जर दिवसातून एक दोन कविता, मी शीघ्र कवी आहे आणि मी कधी खाडाखोड करत नाही, त्यांना माहीत आहे. मी एकदा सुरू केली की कविता संपून बाजूला होतो. हे वैशिष्ट्य आहे, मोठेपणा नाही, ही फॅक्ट आहे. आणि त्यामुळे जेव्हा कधी लिहायचं असेल तेव्हा फक्त राजेंद्र सोनवणेंना एक फोन करायचा, बोलायचं, बोलता बोलता काहीतरी सुचतं, फोन ठेवला की कविता होते. हे तुमचं वैशिष्ट्य आहे. तसंच या कार्यक्रमासाठी मंत्र्यांना भेटायचं असेल, आता दुर्दैवाने मंत्री आले नाही किंवा काय असेल त्यांचं कारण, आणि तुम्ही त्याचं काळजी करू नका. या ठिकाणी समजा 10,000 लोक आले असते आणि त्यातले 9,999 लोक नुसते ठोंब्यासारखे बसले असते, एखादाच आमच्यासारखा कवी असता, तर त्या 10,000ला अर्थ नाही. हे जेवढे आहेत ते लाखोंच्या घरात आहे असं समजायचं. तुम्ही बोललात मगाशी, अख्खा महाराष्ट्र आहे, मी म्हणजे मुंबई. आता तुमचं हे नक्षत्रांचं देणं मुंबईमध्ये कसं वादळासारखं करतो बघा फक्त. असंच आपल्याला करायचंय. किती मला आहे ना त्या क्वांटिटीवर जायचं नाहीये सर, त्यामुळे तुम्ही वाईट वाटून घेऊच नका. Quantity doesn't matter, quality. आज शांताराम कारंडेसारखा एक कवी घडवण्याचं भाग्य यांना लाभलेलं आहे. ठीक आहे, आम्ही कविता लिहितो, आमच्यात ते गुण आहेत किंवा प्रत्येकात असतात. माझं तर प्रामाणिक मत आहे, जो माणूस बोलू शकतो, जो माणूस बुद्धीने विचार करू शकतो, जो माणूस पाहू शकतो, तो प्रत्येक जण कविता लिहू शकतो. फक्त विषय असा आहे, कुणाला स्पार्क लगेच होतं, कुणाचा स्पार्क व्हायला वेळ लागतो. काही लोकांना 60 वर्ष झाल्यानंतर कळतं की मी कवी आहे म्हणून, काही लोकांना 6 वर्षात असताना कळतं की कवी, काहीतरी छोटे मोठे कविता लिहितात. म्हणजे हा भाग आहे. परंतु जर विचार केला, मी तुम्हाला सुद्धा चॅलेंज देऊ शकतो की तुम्ही एक विचार करा, कुठल्या तरी एक भावनेमध्ये गुंता आणि डीपली विचार करा, डीपली 100% तुम्हाला कविता. आमच्या आठवले साहेबांना कविता सुचतात, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही यायला. माझे खूप चांगले मित्र आहेत, ते मित्र म्हणतात ना, ते खूप मोठी व्यक्ती आहे, पण तरी पण माझे संबंध घरच्यासारखे आहेत, म्हणून मी बिनधास्त बोलू शकतो. आठवले सर पण मला मुलासारखं मानतात, खूप <clears throat> गुणवान व्यक्ती आहे, पण कवी आहे. मला एकदा ते एक वाक्य बोलले, मला बोलले तुम्ही कारण इकडे तुम्हाला माहिती आहे का काय, बोल काय, मला कोण केंद्रीय मंत्री म्हणतं ना त्याचं मला काय वाटत नाही, मला कवी बोललं की बरं वाटतं. काय भाग आहे, केंद्रीय मंत्री म्हणल्यानंतर त्यांना काय वाटत नाही, पण त्यांना बोला ना आठवले साहेब तुम्ही कवी आहात की त्यांना बरं वाटतं. मग हे बघा ना, असं आहे. आणि मला पण तसंच आहे, मी लेखक पण आहे, संपादक आहे, मी आर्टिकल 1200पेक्षा जास्त लिहिलेत.
माझे कविता संग्रह तर आहेतच, कवी आहे म्हणून ते बाजूला ठेवू जरा, परंतु इतर क्षेत्रातही मी कार्यरत आहे. पण खरं सांगतो तुम्हाला, मी व्यावसायिक आहे, बिल्डर आहे, आर्किटेक्ट आहे. पण ज्यावेळी मी एक कविता लिहितो ना, तेव्हा मला काहीतरी लाखो रुपयाची एक डिपॉझिट झाल्यासारखं वाटतं अकाउंटला. मग तो आनंद मला मिळतो, कारण माझ्या आतमध्ये जे साठलेलं असतं ते कुठंतरी बाहेर येतं. आणि ही गोष्ट प्रत्येकाने केली पाहिजे. जेव्हा आपलं साठलेलं जे काही भावना आहेत त्या जर तुमच्या बाहेर आल्या तर निश्चितपणे तुम्हाला इतर विचार करायला वेळ मिळत नाही किंवा तुमच्यामध्ये नकारात्मकता जी असेल ती निघून जाते आणि माणूस सकारात्मक दृष्टीने विचार करतो. जो माणूस सकारात्मक दृष्टीने विचार करतो तो खरा माणूस असतो. नाही, याचं कसं वाईट होईल, त्याचं कसं वाईट होईल, आपण हे कसा, ह्यानी कशी गाडी घेतली, त्याला फ्लॅट कसा भेटला, ह्यानी अमुक कसं, हे विचारामध्ये माणूस त्यांना संपून जातो. आपल्याला काय करायचं, आपल्या पुढे तो आडे तेवढं बघायचं, दुसऱ्याला काय मिळेल सोडून द्यायचं. आणि म्हणून मला कवी हा आवडतो, कारण कवी हा नकारात्मक नसतो. जो कविता लिहितो तो माणूस सकारात्मकच असतो आणि सकारात्मक माणूस हा मनाने मोठा असतो. सर बोलले ना, कोणी अब्जाधीश आहे, कोणी कोट्याधीश आहे, कोणी लक्षाधीश आहे, पण माझा मित्र आणि या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष नक्षत्राधीश आहे. अभिमान आहे मला. खरं तर त्यांच्याबद्दल भरपूर बोलावं असं वाटतं, पण वेळ झालेली आहे, मला समजतंय आणि आपल्या बाकीच्यांना पण ऐकायचे, कार्यक्रम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. मी जाता जाता एक माझी भावना कविताच्या द्वारे, कविता तर मी जिवंत राहण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या कवितेचं टायटल आहे, मी जिवंत राहण्याचा प्रयत्न करतोय. कविता माझा प्राण, कविता माझा भास, कविता माझा प्राण, कविता माझा भास, कविता माझी आस आणि कविता माझा श्वास. कविता माझी आवड, कविता माझी जिद्द, कविता माझी आवड, कविता माझी जिद्द, अरे कविता माझी शुद्ध तर कविता माझा बुद्ध. कवितेचे अमृतमंथन, कवितेचे विष प्राशन, कवितेचे अमृतमंथन, कवितेचे विष प्राशन, कवितेचे दुःखाचे वादळ, कवितेचे शासन. ते म्हणतात जे कवी नाहीत ते म्हणतात मी कविता लिहायचा प्रयत्न करतोय. ते म्हणतात भीतीचा सागर पोहण्याचा प्रयत्न करतोय. कोणी म्हणतं मी उगीच त्या विश्वात जगतोय, तर कोणी म्हणतं आयुष्यातील क्षण वाया घालवतोय, तर कोणी म्हणतं उगीच त्या आठवणीत मरतोय. अरे खोळ्यांनो, कविता लिहून खऱ्या अर्थानं मी जिवंत राहण्याचा प्रयत्न करतोय, मी जिवंत राहण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, मी अगोदरच म्हटलं होतं की ज्यावेळी मला कविता लिहिल्यानंतर जो आनंद मिळतो तो आनंद मला लाख रुपये कुणी डिपॉझिट केल्यावर मिळत नाही तेवढा होतो. आणि म्हणून आपण कवितेच्या माध्यमातून कवी निर्माण करूया. कवी निर्माण झाल्यानंतर माणूस निर्माण होईल आणि माणूस हा देशासाठी एक आधारस्तंभ असेल आणि अर्थ म्हणजे त्या पर्यायाने जर कवी वाढला तर माणूस वाढेल आणि माणूस वाढला तर देश वाढेल आणि देश वाढला तर निश्चितच माणुसकी वाढेल. मला असं वाटतंय की वादळकर सर हे खऱ्या अर्थानं माणुसकी वाढवण्याचं काम करतायत आणि त्यांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मला मान सन्मान दिला, माझा सत्कार ते कायम करत असतात. मी तर त्यांना म्हणतो की मी बाबा तुमच्यापेक्षा लहान बनायला मला आवडेल, कारण माझी मान ताठ राहील, मी असा बघेन तुमच्याकडे, पण ते मला मान सन्मान देतात. मला या ठिकाणी आपण दोन शब्द माझे ऐकले, कविता ऐकले, वाहवा केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.